माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
मस्तवाल सत्ता आणि सामान्य जनता अशी झालेली आहे. सामान्य जनता म्हणजे कोण? ज्या सामान्य जनतेनं कुठंही स्वतःचा आविर्भाव दाखल नाही, परंतु मतांच्या परिवर्तनातून या मोदींच्या सत्तेला खऱ्या अर्थानं सुरुंग लावण्याचं काम पुऱ्या देशातच झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये तर महाविकास आघाडीनं 30च्या वर जागा जागा जिंकलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी देशामध्ये सुद्धा 303 वरनं जी स्वतः भाजपाला 303 जागा पाठीमागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये आल्या होत्या, आता भारतीय जनता पार्टीला फक्त 339वर, 239वर ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीची जी मस्ती होती, ईडी बीडी सीडी काय सीबीआय लावायच्या होत्या का नाही, त्या त्यांना चांगल्या बिड्या ईड्या सगळं लावलं जनतेनं लावले. आजची निवडणूक ही खऱ्या अर्थानं सामान्य जनतेनं हातात घेऊन सत्तेतल्या ज्या मस्तवाल माणसं आहे ती त्या मोदी ज्यांना चाणक्य, अमित शहांना चाणक्य म्हटलं जातं, यांना खऱ्या अर्थानं या ठिकाणी दणका दाखविला आहे. ठाकरे, पवार आणि काँग्रेस, राहुल गांधी ज्यांना नगण्य समजणारे मोदी, आज देशामध्ये मोदींची धुळधाण झालेली आहे. सत्ता मिळवताना फार अवघड, सत्ता बनवताना फार अवघड झालेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामान्य जनतेचा हा विजय आहे. आम्ही जनतेला खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.